हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आम्ही घरी आलेलो होतो गावाला आणि आता निघायची तयारी चालली आहे. तुम्ही काही व्हिडिओजमध्ये पाहिलंच असेल की आम्ही गावाला आलेलो, ते काही व्हिडिओज पोस्ट करायचे राहिले, पण छोटे शॉर्ट व्हिडिओज पाहिले असतील गावाकडचे. चला तर मग आता गावाला जाय गावावरून जाण्याची तयारी करतोय. तर आता गावावरून सगळं काही घेऊन जाणार आहोत, परत येणं नाही होणार, त्यामुळे चला तर मग बघूया काय काय घेऊन जायचं आहे ते.
हे बाई ज्वारीचं पीठ ने, हे बाजरीचं ने, हे पापड्या ने, वडे पापड, लसूण, कांदे, अन ते याचे उडदाचे पापड, हे तांदूळ, आंबे, जा घेऊन तुम्हाला सगळं थोडं थोडं आले तुम्ही गावाला, जा घेऊन.
गावावरून घेऊन जायचं ते सर्व काही भरून झालेलं आहे आणि त्यानंतर आता ते एका गोणीमध्ये पॅक करून जसं नेता येईल तसं व्यवस्थित घेऊन जाणार आहोत. जास्त काही घेतलं नाही, थोडं थोडंसंच घेतलं आहे, कारण आणायला पण मग थोडंसं प्रॉब्लेम येतो. तर प्रवासाचा व्हिडिओ शक्यतो काढायला जमणार नाही, कारण खूप वादळ आणि वारं सुटलेलं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय बाय.